गोष्ट makeup artist ची. ही माझी गोष्ट आहे. मी एक makeup artist ताई आणि माझ्या माऊची. माऊला मेकअप तर आवडतो, पण तो तिला कसा करायचा हे माहिती नाही आणि मी तिला मेकअप शिकायला मदत करणार आहे. तुम्हाला काय वाटतं, माऊ शिकेल का मेकअप? त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल.
काय ग माऊ, काय झालंय आणि एवढी गोंधळलेली का दिसतेस? आणि माझ्या या सर्व मेकअप प्रोडक्टकडे काय पाहतेस? काय झालं ग माऊ? ताई, मा माझ्या फ्रेंडकडे पार्टी आहे आणि मला मेकअप पण करायचा आहे, पण एवढे सगळे प्रोडक्ट्स पाहून मी गोंधळले ग पार. मला तर साधा आयलायनरसुद्धा लावता येत नाही. हे सगळेच प्रोडक्ट्स लावावे लागेल का ग? की एखाद दुसरा प्रोडक्ट्स नाही लावला तर चालेल का? सांग ना ग ताई. ग हो हो, ते मी तुला सर्व, जरा लक्ष देऊन ऐक. आणि हो, तुम्ही सुद्धा लक्ष देऊन ऐका बरं का. हो, मी लक्ष देऊन ऐकते आणि सगळं नोट डाऊन पण करते. आणि अप्लिकेशन कसं करायचं हे पण सांग बरं का ताई, म्हणजे आपल्या व्ह्युअर्सला सुद्धा ते कळेल अप्लिकेशन कसं करायचं. सुरुवात करूया. मेकअपमुळे आपला कॉन्फिडन्स वाढतो, आपण कॉन्फिडंट दिसतो आणि मेकअपमुळे आपले नॅचरल फीचर्स ब्युटिफाय होतात, एन्हान्स होतात. मेकअपमध्ये काही स्टेप्स या आवश्यक असतात, इम्पॉर्टंट असतात, की स्टेप्स असतात, तर काही ऑप्शनल, ज्या प्रसंगानुसार, इव्हेंटनुसार आपण चेंज करू शकतो. पण प्रत्येक मेकअप प्रोडक्ट अप्लाय केलाच पाहिजे असं मला मुळीच वाटत नाही, पण प्रत्येकाची चॉईस. पण ताई, मला तर प्रोडक्टशी काहीच माहिती नाही, कुठले प्रोडक्ट इम्पॉर्टंट आहे आणि कुठले ऑप्शनल. आणि काका ताई, पण तुझ्याकडे तर एवढे सगळे प्रोडक्ट्स आहे, ते कसे? सांग ना गं ताई, सांग ना. अगं हो, सांगते तुला मी सर्व. मी प्रोफेशनल makeup artist आहे, मी फ्रीलान्सर म्हणून काम करते, त्यामुळे मला माझ्या व्हॅ मेकअप व्हॅनिटीमध्ये सर्वच प्रोडक्ट्स हे ठेवावे लागतात. पण माझ्यासारख्यांना ज्यांना मेकअप करायला तर आवडतो पण त्यांना मेकअप प्रोडक्टशी काहीच माहिती नसते, अशांना तू काय सांगशील? अगं माऊ, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे, कुठला प्रोडक्ट वापरायचा, त्याचं अप्लिकेशन कसं करायचं आणि सिम्पल मेकअप कसा करायचा हे मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि हो माऊ, मेकअप अप्लिकेशन तुलाच करायचं आहे बरं का, फक्त तुला सांगणार, ते प परफॉर्म करायचं आहे, करून बघायचं आहे का? हो ताई, मी रेडी आहे, तू सुरुवात कर. मेकअप करायची सुरुवात ही प्री मेकअप प्रिपरेशननी होते, त्यालाच आपण सी टी एम असेही म्हणतो. मेकअप करायसाठी आपल्याला आपली स्किन तयार करणं, प्रिपेअर करणं फार इम्पॉर्टंट आहे. त्यासाठीच आपण क्लिन्झिंग, टोनिंग आणि मॉइश्चरायझिंग करतो, त्यामुळे आपला मेकअप छान होतो आणि बऱ्याच काळ टिकतो. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर जसं आपण स्वयंपाक करायच्या आधी भाजी चिरून साफ करून तयार करून ठेवतो, चपाती करायची असेल तर पीठ मळून ठेवतो किंवा फारच फार ऑफिसला जायचं असेल तर छानसा रे ड्रेस रेडी करून ठेवतो, आपली ऑफिसची बॅग छान तयार करून ठेवतो, म्हणजे आयत्या वेळी आपली गडबड होत नाही. तसंच काहीसं आपल्या मेकअपमध्ये पण असतं, क्लिन्झिंग, टोनिंग आणि मॉइश्चरायझिंग. ओके, तर चल हा टिश्यू पेपर घे आणि छान आपला फेस क्लीन करायचा आहे. Start from your corner of the nose, whole lip, bone, cheeks, around the eye, eyebrows आणि फोरहेड. मानेला विसरायचं नाही बरं का, आणि काना कानाला पण छान साफ करून घे. आता हे क्लासिक कुकुंबर टोनर घे, हे स्प्रे फॉर्ममध्ये आहे. संपूर्ण चेहऱ्यावर जेंटली स्प्रे करायचा आहे. Wait for few second. यामुळे आपला मेकअप हा जास्त वेळ टिकतो आणि स्किनला एक्स्ट्रा हायड्रेशनसुद्धा मिळते. Next is moisturiser. Summer असल्यामुळे आपल्याला स्किनला हायड्रेशन देण्यासाठी जेल बेस, वॉटर बेस मॉइश्चरायझरची गरज आहे. त्यासाठी हे स्पॉन्ड्सचं जेल बेस मॉइश्चरायझर आज आपण यूज करणार आहे. माऊ, अगदी थोडंसं घ्याय घे हातावर आणि छान जेंटली मसाज कर संपूर्ण चेहऱ्यावर.
खरंच ग, स्किन छान दिसते आहे. मेकअप प्रिपरेशन केल्यामुळे एवढा फरक पडतो का ग ताई? I didn't know, मला माहितीच नव्हतं. आता पुढे काय करायचं ग ताई? सांग ना ग, सांग ना ग ताई, सांग ना.
Now next is primer. Primer mostly स्किनवरचं shine blur out करायचं काम करतं, आपल्या स्किनला एक स्मूथ आणि क्लीन कॅनव्हास द्यायचं काम करतं. त्यामुळे आपला मेकअप हा छान दिसतो आणि जास्त वेळ टिकतो. हे माऊ, हे इनसाइट कॉस्मेटिकचं प्रायमर घे, अगदी पी साईज घ्यायचं आहे आणि जेंटली संपूर्ण चेहऱ्यावर अप्लाय करायचं आहे. ज्या ज्या ठिकाणी तुला शाईन दिसते किंवा स्किन टेक्स्चर दिसत आहे त्या ठिकाणी जेंटली अप्लाय करायचं आहे, हळूहळू मसाज करून. कर बघू आता.
ताई, हे काय जादू वगैरे तर नाही ना? काय स्मूथ दिसते आहे माझी स्किन.
जादू वगैरे काही नाही. Choice of right products and its application techniques. हो हो, कळलं का माऊ तुला? आणि हो, तुम्हाला पण म्हणते आहे, जस्ट ट्रस्ट the process. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका बरं का.
आता पुढे काय सांग ना ग पटकन.
Now next is concealer. आता आपल्याला कन्सिलर अप्लाय करायचं आहे.
कन्सिलर हे काय नवीन आहे आणि काय होतं त्यामुळे?
हो हो, अगदी सरळ आणि सोप्या भाषेत सांगायचं असेल तर आपल्या स्किनवर, चेहऱ्यावर जर काही डाग असतील, वांग असतील, डार्क पॅचेस असतील, अराउंड माउथ डार्क डार्कनेस असेल किंवा अंडर आय डार्कनेस असेल तर त्याला हाईड करायचं काम हे कन्सिलर करतं. तर माऊ, अगदी थोडंसं लावायचं आहे बरं का, नाहीतर जास्त लावलंच तर तो तू भूत दिसशील.
ऑ
हे घे मेबलिनचं इरेज लिक्विड कन्सिलर, अगदी डॉट डॉट घेऊन अप्लाय करायचं आहे. अगं घाबरू नकोस. हा घे ब्युटी ब्लेंडर आणि छान ब्लेंड कर. आय आयलिडला पण लावायचं आहे बरं का, छान ब्लेंड कर आयलिडवर पण.
खरंच ग तू गोट आहेस, ग्रेटेस्ट ऑल टाइम. कसं कसं जमतं ग तुला?
ए ओव्हर ॲक्टिंगची दुकान, बास कर आता. आता आपल्याला फाउंडेशन अप्लाय करायचं आहे.
Tai अगं फाउंडेशन तर बांधकामासाठी वापरतात ना, त्याचा मेकअपमध्ये काय संबंध?
तुला कधी काही कळतं का वेडाबाई? ऐक, फाउंडेशन आपल्या स्किनवर एक समान लेअर क्रिएट करतं, त्यामुळे आपलं स्किन कॉम्प्लेक्शन युनिफॉर्म दिसतं आणि इव्हन दिसतं. तर don't waste time. लॉरेलचा true match foundation आपल्याला घ्यायचं आहे आणि हे लिक्विड फाउंडेशन आहे. हातावर अगदी टू ड्रॉप्स घे छान आणि डॉट डॉट करून संपूर्ण चेहऱ्या चेहऱ्याला अप्लाय कर. ब्युटी ब्लेंडर पण यूज कर.
अगं ताई हे काय, हे कसं दिसतंय ताई, बघ ना जरा.
माऊ अगं नीट ब्लेंड कर, म्हणजे ते स्किनमध्ये मर्ज झाल्यावर सेट होईल नीट. अगं हळूहळू चेहरा घासून काढशील का? अगदी हळूहळू ते डॅब डॅब करायचं आहे आपल्याला. आपण जसं लहान बाळाला झोपवतो ना, अगदी तसं हळूहळू कर.
असं का ग ताई?
हो हो असंच, अगदी बरोबर.
खरंच ग ताई, माझा चेहरा अगदी छान दिसतोय ग. आता पुढे काय अप्लाय करायचं ग ताई?
बघ, तुला सांगितलं होतं ना मी, you have to just trust the process. आता आपल्याला ब्लश आणि ब्रॉन्झर अप्लाय करायचं आहे.
ओके, पण मग कॉन्टोर म्हणजे काय ग? आपण करायचं का?
अरे वा, कॉन्टोर बिंटोर, बघ आला की नाही तुला पण मेकअपमध्ये इंटरेस्ट. बेसिकली बेसिक सिम्पल मेकअपमध्ये आपण कॉन्टोर स्किप करू शकतो. कॉन्टोर मोस्टली आपण आपले फीचर्स शार्प दाखवायला यूज करतो आणि तेव्हाच ह्या कॉन्टोरिंग टेक्निकचा आपण उपयोग करतो. ओके, तर आता आपल्याला ब्लश आपले अप्लाय करायचा आहे. त्यासाठी हा big cone shape fluffy brush घ्यायचा आहे आणि फेसेस ऑफ कॅनडाचं हे ब्लश घ्यायचं आहे. घे बघू पटकन. फेसेस ऑफ कॅनडाचं हे ब्लश मॅट फिनिश असल्यामुळे आपल्या स्किनला, आपल्या मेकअपला नॅचरल लुक हा देतो. अगं अगं थांब जरा, थोडंफार कौतुक केलं लगेचच ढगात नको जायला. मी सांगते तसं प्लेसमेंट कर. हा ब्रश घे आणि प्रोडक्ट घ्यायचा आहे ब्रशवर, थोडंसं डस्ट ऑफ करायचं आहे आणि तुझ्या चीक बोनवर, इथे असतात चीक बोन, इथे अप्लाय करायचं आहे. कर बघू आता.
असं का ग ताई?
अगदी बरोबर, वेल डन माऊ.
आता पुढे काय अप्लाय करायचं ग?
आता सेम टेक्निक यूज करून हे माय ग्लॅमचं ब्रॉन्झर आपल्याला अप्लाय करायचं आहे. कर बघू आता पटकन.
This is the most important step of makeup, that is powder setting. Foundation apply करा केल्यानंतर त्याला सेट करायसाठी आपण लूज ट्रान्सलुसंट पावडरचा उपयोग करतो. त्यासाठी आज मी लॉरा मर्सियर या पावडरचा, लूज पावडरचा उपयोग करणार आहे. त्यामुळे आपल्या स्किनवरचं क्रिझिंग होत नाही आणि आपला मेकअप व्यवस्थित सेट होतो. ओके माऊ, हा पिझ्झा पफ घे आणि हे लॉरा मर्सियरचं पावडर घे. पिझ्झा पफ पावडरमध्ये डिप कर आणि हातावर थोडा डिफ्यूज कर असा आणि मग all over the face apply कर व्यवस्थित. आयलिडला वि मुळीच विसरायचं नाही बरं का. आयलिड पण पावडरने सेट करायचं आहे आपल्याला. कर बघू.
Tai, मला आय मेकअप फारसा आवडत नाही, पण माझा आवडता पिंक कलर आणि शिमर त्यामध्ये मला अप्लाय करायला आवडेल. तसा होणारा सिम्पल आय मेकअप तू मला आता सांग प्लीज ना, सांग ना गं ताई.
जशी आज्ञा madam. Basic makeup, basic simple makeup म्हटला म्हणजे आपण आय मेकअप पण हा सिम्पलच करतो, त्यामध्ये जास्त एक्सपेरिमेंट करायचा नसतो. माऊ, हा बिग फ्लफी ब्लेंडिंग ब्रश घे आणि आयशॅडोसाठी हे हुडा ब्युटीचं मर्क्यु मर्क्युरी रेट्रोग्रेड पॅलेट घे.
ताई गं, मला तुझ्यासारखा आय मेकअप नाही जमणार, जरा सोपा करून सांग बघ बरं.
खरंच कमाल आहे तुझी माऊ. ठीक आहे, मी तुला अगदी सोप्या भाषेत सांगते. पॅलेट ओपन कर बघू. त्यातला हा लाईट ब्राऊन शेड घ्यायचा आहे ब्लेंडिंग ब्रशवर आणि आपल्या संपूर्ण आयलिडवर तो छान ब्लेंड करायचा आहे. तुला जसं जमतंय तसा ब्लेंड कर. अगं आळशी, नीट ब्लेंड कर. जमताय जमताय, ब्लेंड ब्लेंड ब्लेंड, नीट कर.
असं का गं ताई?
आता सेम पॅलेटमधला हा लाईट पिंक शेड घे सेम ब्रशवर आणि तुझ्या डोळ्याच्या बाहेरच्या बाहेरच्या कॉर्नरला अप्लाय कर छानपैकी. इनर कॉर्नरकडे नेऊ नको बरं का. नीट ब्लेंड कर, ब्लेंड ब्लेंड ब्लेंड. हो हो, अगदी बरोबर. सेम पॅलेटमधलं तुझं आवडतं शिमर घे, बोटानी पिक कर आणि तुझ्या डोळ्याच्या मध्यभागी ते छान अप्लाय कर बोटानी, प्रेस कर व्यवस्थित. आता पुढे तुला लिक्विड लायनर अप्लाय करायला तर जमणार नाही, मग काय करायचं बरं? हां, आपण या ठिकाणी लिक्विड स्केच आयलायनरचा वापर करू शकतो आणि ही ट्रिक तुझ्यासाठी अगदी योग्य आहे.
काय करायचं? कोणती ट्रिक?
अगं माऊ, आपण तुझ्यासाठी हे स्केच आयलायनर यूज करू शकतो. पाच ते दहा मिनिटात आयलायनर किंवा कुठलाच मेकअप शिकता येत नाही. प्रत्येक मेक मेकअप स्किल शिकायला हा वेळ द्यावाच लागतो. तर हे स्केच आयलायनर घे घे बघू. आणि आता काय करायचं बघ, स्केच आयलायनरनी अप्लाय करायचा प्रयत्न कर. थोडं नीट दाब ग ते तिथे, म्हणजे पिगमेंट बरोबर डोळ्यावर बसेल. हां हां, जमताय जमताय, अगदी बरोबर. आणि दुसऱ्या आयलिडवर पण करायचं आहे बरं का, सेम टेक्निक यूज करून करायचं आहे.
हम्म, आता पुढे काय राहिलंय अजून लावायचं?
Now eyebrow define. Clean and well groom eyebrows आपल्या मेकअपला नेहमीच नेक्स्ट लेवलला नेतात, त्यामुळे आयब्रो डिफाईन न विसरता केलीच पाहिजे. ओके, ही घे आयब्रो पेन्सिल.
नीट बघ, त्याला एक छोटासा कोंबसुद्धा आहे. त्या कोंबनी संपूर्ण I eyebrow नीट कोंब करून घे. कर बरं पटकन. ओके, नाव आयब्रो पेन्सिलने आता आपल्याला आयब्रो फिल करून घ्यायचं आहे. छोटे छोटे स्ट्रोक्स दे, म्हणजे ते छान लहान लहान हेअरसारखे दिसतील. कोमनी त्याला पुन्हा कोंब कर, म्हणजे तो कलर पूर्ण आयब्रोवर फील होईल, स्प्रेड होईल. लिपस्टिक माझी सर्वात आवडतं अप्लिकेशन आहे आणि तुझी ती न्यूड लिपस्टिक माझी फार फेवरेट आहे. दे ना गं एकदा ताई, एकदा तरी लावायला दे ना गं. बरं बरं लाव, पण आजच्या दिवसापुरती बरं का. आणि मला न विचारता माझ्या लिपस्टिकला हात लावायचं नाही, कळलं का? ओके ताई, तू म्हणशील तसं. हं, ठीक आहे. अग अगं ताई, मला न्यूड लिपस्टिक हवे हवी आहे. हे हे नको आहे मला. हे काय दिलंस तू मला आता? हे न गप, जे सांगितलं ते करशील तरच तुझा मेकअप छान दिसेल. उचल ती पेन्सिल आणि लिपवर लिप लाईन ड्रॉ करायला सुरुवात कर बघू. आता पुढे काय लावायचं आहे? हीच न्यूड लिपस्टिक तुला हवी आहे ना? घे पटकन आता. आणि तुझी लिपला आउटलाईन केली आहे, त्याच्या आतमध्ये फिल करायचं आहे. नीट फिल कर, कर बघू. यामुळे आपलं लिपस्टिक ब्लीड होणार नाही आणि आपली लिपस्टिक जास्त वेळ टिकेल. ताई, मेकअप तर खूपच छान झालेला आहे आणि मस्त दिसतोय आणि माझ्या ड्रेसला सूट पण झाला आहे. पण अगं, हा मेकअप लाँग लास्टिंग राहील का गं? आणि माझ्या फेसवर किती वेळ टिकेल हा मेकअप? त्यासाठी आपण काय करायचं? अगदी हुशार मुलीसारखा प्रश्न विचारला माऊ. वेल डन. त्यासाठीच आपल्याला मेकअप फिक्सर अप्लाय करायचा आहे. हे घे स्विस ब्युटी मेकअप फिक्सर आणि हे स्प्रे फॉर्ममध्ये आहे आणि संपूर्ण चेहऱ्यावर स्प्रे कर. Let it dry for few second आणि अगदी थोड्या वेळातच तुझा मेकअप हा यामुळे फिक्स होईल आणि लाँग लास्टिंग होईल. ताई, यू आर जिनियस. मस्त झाला आहे माझा मेकअप आणि खूप छान पण दिसतोय. आणि मला याचं मेकअप प्रोडक्ट्स कुठले वापरायचे आणि त्याचं अप्लिकेशन पण चांगलं कळलं आहे. Thank you very much ताई. It's my pleasure. पण thank you नको आहे मला. पण त्यासाठी तू एक कर, रोज मी शिकवलेल्या बेसिक मेकअपची प्रॅक्टिस करत राहा, कारण तुला त्यानंतर ॲडव्हान्स मेकअपसुद्धा शिकायचा आहे, हो की नाही? तुम्हाला पण माझा हा व्हिडिओ आवडला की नाही? तुम्ही पण मेकअप यातून काहीतरी मेकअप शिकलाच असाल असं मी समजते. आणि अगदी मन लावून संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा पटकन. पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओ नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत बाय बाय.